तर hey guys, welcome back to my channel. तर गाईज, तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल की आम्ही काय करणार आहोत. तर सर्वात पहिला तुम्हाला इकडचा थोडासा व्ह्यू दाखवते. तर बघा, आम्ही तयारी केलेली आहे इकडे थोडीशी, आणि म्हणजे आम्ही तयारीचा व्हिडिओ नाही घेतला, नाही तर तो खूप लाँग व्हिडिओ होईल, म्हणून तयारी आधी करून ठेवली. त्याच्यानंतर आपण पुढे बघू काय काय होतं. तर आम्ही आता लस्सी पिऊन सुरुवात करणार आहोत. चिअर्स. काय गाईज, तुम्हाला माहिती आहे का, आम्ही ना घराच्या मागच्या साईडला आलो आहे मस्त एकदम, कारण की इथे स्पेस खूप जास्त आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, इथे आम्हाला स्पेस भेटली तर आम्ही चुलीवर मस्त बनवू शकतो जे काय बनवणार आहोत. गाईज, तर आम्ही पहिला ज्वारीची भाकरी बनवणार आहोत. पहिला एवढंच घेते. गाईज, तर थोडं आपण पहिला मीठ टाकूया याच्यात.
रॉकेल आहे ना कुठेतरी?
बस. चूल पेटवायला मामाची मदत घेतलेली आहे आम्ही. मामाला आवडत नाही ब्लॉगमध्ये घेतलेलं, पण तरी पण मजबुरीने घ्यायला लागते.
माचीस वगैरे आणलं नसाल. रॉकेल आहे रॉकेल.
तर आपण गरम पाणी घेणार आहोत पीठ मळायला.
रॉकेल नाही तर कापराची वडी टाकायला.
गरम आहे रे बाबा.
गाईज, आता पीठ ना आपलं मळून झालंय, तर आपण याला थोडंसं झाकून ठेवूया बाजूला आणि भाकरी करायला घेऊया. गाईज, तवा ठेवतो आता. आता <clears throat> भाकरी करायला घेते. गाईज, असं आपण थापून घेऊया. मी भाकऱ्या छोट्या छोट्याच करते, मला जरा इझी पडेल म्हणून हे करायला, थापायला आणि टाकायला तव्यावर. थोडंसं तेल घ्यायचं थापायला. माझ्या मम्मीने मला शिकवलं आहे थोडंसं कसं करायचं. तर हे घे याच्यावर. गुड्डूच्या लाकडी तोडायची मेहनत बघा कशी करते. तोड तोड तोड.
नाही रे, तुटतच नाही म्हणते, तुटतच नाही म्हणते.
कशी तोडत होती, तोड ना. हे भगवान, आमची ते भाकरी पण होते आणि ते थापते पण मी. पडशील पागल खाली.
ठेवा इथे आणि तोडून द्या. हिनी माझी काढले ऑलरेडी. तर लाकडं आणलेली आहेत पप्पाई.
थोडी काढा दाबून पातळ करो. झालं काय?
ते पण टाक, तोडून टाक, तोडून ती टाक तोडून.
तर आमच्या भाकऱ्या रेडी आहेत ना. वांग्याला थोडंसं तेल लावूया बाहेरून असं. ए इथे बघ ना बाबा. आणि इथे हे असं ठेवायचं. हे दुसरं की दुसरं असं तेल लावायचं वांग्याला आणि हे पण इथे असं ठेवून द्यायचं.
ही साईड ना बारीक.
सेम आपण टोमॅटो सोबत पण करूया. टोमॅटोला पण असं बाहेरून तेल लावायचं आणि टोमॅटो पण असं ठेवायचं आतमध्ये. गाईज, आम्ही कधीपासून चूल पेटवत होतो पण ही काही पेटतच नव्हती.
माझा
तर मामाला आणलंय, बिचारासारखा येतोय चूल पेटवायला. आता पेटली आहे चूल. वांग, टोमॅटो आणि बटाटी टाकली आहेत दोन. गाईस, कांदा कापून घेऊया तोपर्यंत.
तर कांदा कापता कापता दीदीच्या डोळ्यात आता पाणी आलेलं आहे.
जास्तच चुलीचा पण धूर आहे ना म्हणून.
दीदीने आज खूप काम केलं आहे, दीदी खूप दमली.
चुलीचा पण धूर आणि कांद्याचा पण हे वाटते म्हणून बघू शकता तुम्ही.
तरी विजली आहे चूल आता मेहनत करून करून, पण ठीक आहे.
कांदा एकदम आपल्याला बारीक चिरायचा आहे.
तर दीदीने आता कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकून ठेवली आहे.
आता माचीस नाही जाणार का?
दीदी, तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटते, गाववाली फिलिंग येते आता खरी.
तर दीदी, तुझा प्लॅन काय होता पहिल्या ह्याच्या आधी काय करायचं होतं तुला?
हां, तर गाईज मला ना चिकन बनवायचं होतं, पण आज मंगळवार आहे त्यामुळे आम्ही चिकन नाही बनवू शकत. म्हणून मी विचार केला की आपण वांग्याचं भरीत बनवूया. पण जर मला उद्या जमलं तर मी नक्कीच चिकन बनवीन. आणि मला चिकन पण दोन प्रकारचे बनवायचे होतं, म्हणजे एक खोबरं टाकून विथ रस्सासोबत आणि दुसरं फ्राय करून बनवायचं होतं कौलावर. तर कौलाचा व्हिडिओ बहुतेक उद्या बनवीन मी. रस्सावाला नाही बनवणार बहुतेक, मी कौलाचंच बनवीन. मिरच्या कापते आता मी. या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत, तर आपण ह्याला बारीकच चिरूया. कोथिंबीर आपण पहिला त्याची मागची देठ काढूया. देठच बोलतात ना. गाईज, लसूण आणि आलं टाकूया आपण ठेचायला. गाईज, आम्ही आता चुलीमधून हे सगळं काढलं आहे. हे दोन बटाटी आहेत, हे टोमॅटो आहे, हे दोन आणि तीन वांगी आहेत. आणि मी इथे सगळं कटिंग करून ठेवलं आहे. हे कोथिंबीर आहे, हे लसूण आणि आलं ठेचलं आहे, आता कांदा चिरून घेतला आहे आणि मिरची आहे. गाईज, आता आम्ही हे वांगं वगैरे काढले ते त्याचे साल काढतोय. हे ठेवताना सगळं टोमॅटो. गाईज, आम्ही आता सगळं सोलून घेतलं आहे. हे बघा, हे तीन वांगी आहेत, दोन बटाटे आहेत आणि दोन टोमॅटो आहेत. चुलीमधून काढून जस्ट साल काढून ठेवलेलं आहे इकडे. आता आपण चूल मस्त परत पेटवूया व्यवस्थित आणि ही कढई ठेवून मग पुढची प्रोसेस करूया. गाईज, तर आपण हे जे काढलं आहे त्याला आता आपण स्मॅश करूया.
आता स्मॅश करून झालंय. आता आपण पुढची प्रोसेस करू. गाईस, कढी ठेवली आहे तापायला. आग नेमकी इकडेच आहे माझ्या हाताजवळ.
असं टाकत राहिलं ना टेन्शन नाही.
गाईस, कांदा पूर्ण शिजला पाहिजे, म्हणजे पूर्ण लाल झाला पाहिजे. त्याच्याशिवाय आपण दुसरं काहीच टाकायचं नाही. तसं झालं आता लाल, पण होऊ द्या थोडा अजून. गाईस, आता मी मिरची टाकते आणि त्याच्यासोबतच आलं लसूणची पेस्ट पण टाकते. गाईस, हा घरचा मसाला आहे, थोडासा टाकूया. हळद घेऊया थोडीशी, जास्त नाही. थोडासा मीठ घेऊया. महेश, बंद कर. मी थोडासा सांबार मसाला टाकते.
कापताना नाही केलं. कापताना नाही दिसणार.
बघ जरा पॉपकॉर्न किती लागला.
सांबार मसाला टाकलाय. थोडासा गरम मसाला टाकूया. सब्जी मसाला थोडासा टाकते. थोडासा आपण पाणी टाकूया आता. स्मॅश केलेलं टाकूया. हे बघा, हे आता ऑलमोस्ट झालंय, तर आपण हे टाकूया त्याच्यात. जास्त जवळ नको घेऊ. ॲक्च्युली मला चूल ना लांब पडते, त्यामुळे मला हात पोचायला थोडा लांब पडतोय. आणि ते हे पण आहे ना, आग पण आहे, माझा पाय हे होतोय.
15 minutes later.
Guys, इथे आता हे झालेलं आहे. मी 15 मिनटं तरी शिजत ठेवलेलं. झालंय गाईज फायनली. आता आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर गाईज माझ्यासाठी तरी खूप कंपल्सरी आहे, कारण की ना मी कोथिंबीर ना मॅगीमध्ये पण टाकते. I love कोथिंबीर.
आता दीदीचा स्ट्रगल बघूया आपण उतरवताना.
गाईज, आता हे आम्ही खाली काढतोय.
फायनली दीदीने उतरवलं आणि हे आता आम्ही असं काहीतरी पानांवर घेतलंय केळ्यांच्या.
गाईज, आता आम्ही हे टेस्ट करून बघणार आहोत की कसं झालंय. मेहनत तर खूप लागली आहे, कारण की चुलीवर केलंय. मला तरी चुलीची एवढी सवय नाही, पण मी ट्राय केलं फर्स्ट टाइम काहीतरी. सो आपण टेस्ट बघूया कसं लागतंय. चल बस.
आपण खाऊन बघूया की कसं झालंय.
थांब, गरम आहे, थोडं थोडं खा.
भाई एक नंबर, एक नंबर झालाय सच्ची, बघ तूच.
खरं सांग. ओके, मी ट्राय करते कसं झालंय बघू दे. आई शपथ,
एक नंबर झालं म्हणजे ना सांगू नाही शकत एवढं भारी झालं.
सिरियसली गाईस, मला माझ्याकडून तरी अपेक्षा नव्हती की एवढं चांगलं होईल.
असं जर मी रोज खाल्लं ना मी जाडी होईन 100%.
आई शपथ, क्लास. मी स्वतःची तारीफ नाही करू शकत.
आणि खरंच भारी झालंय. तसंही सगळंच चांगलं बनवते पण
गाईज, ही ज्वारीची भाकरी आहे आणि त्याच्यासोबत वांग्याचं भरीत, खरंच मस्त झालंय. मी ना गाईज सगळ्यांचे रिॲक्शन घेणार, मी एकटीच खाऊन आणि हिलाच देऊन फक्त बघणार नाही, कारण की तुम्हाला असं वाटेल की ही खोटं बोलते आणि व्हिडिओसाठी, तर मी सगळ्यांची बघूया.
आता दीदी सगळ्यांच्या रिॲक्शन घेते.
बंधू, पहिलं तू खाऊन बघ कसं लागतं. एक टेस्ट कर, टेस्ट कर फक्त.
अप्रतिम.
खरं?
सुंदर आले. मग आता पुन्हा एकदा घेतो.
तनिष, चव.
तुले पागल.
अरे, एक बाईट घे, एक बाईट घे फक्त.
अरे हा, बाईट घे फक्त.
कवर का काढलाय?
लीक झालेला पण. लाईट घे गुड्डू. थांब थांब. हा ना. जन उत्तर दे.
आई शपथ, 10 मधून 12.
चले, हा ओव्हर ऍक्टिंग करतोय. गाईज, मम्मीचं रिॲक्शन मी घेऊ नाही शकली कारण की मम्मी कपडे धुते. तर जर तुम्हाला ही रेसिपी आणि मी जे हे सगळं बनवलं आहे तर तुम्हाला जर आवडलं असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. Bye guys.